संघर्ष योद्धा मनोज दादा यांचं हे सातवं दा उपोषण आहे सात उपोषणाला दिवस झालं आणि हे उपोषण थोडं म्हणजे का तर आज शेपडो कार्यकर्ते बसलेले आज चौथा दिवस आहे आणि आंदोलनकर्त्याची पण तब्येत आहे तिथं कुठलीही वैद्यकीय सुविधा तिथं उपलब्ध नाही किंवा शासनाने अद्याप त्यांचा कुठला प्रतिनिधी पाठवलेला नाही जर आमच्या माणसांना जर काही कमी जायच झालं तर ह्याला जिम्मेदार कोण असा आमच्या पुढे प्रश्न पडला असताना आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही स्वतः इथं आम्हाला एका खुली मध्ये कैद करून घेतले आम्ही त्यांना पाच वाजेपर्यंत वेळ देतोय पाच वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही इथे सामूहिक आत्मदान करणार आणि ह्याला जिम्मेदार सरकार राहील किती वेळ किती वेळ झाल आम्ही इथं तीन तास झालं आतमध्ये कोणून घेतलंय जर आम्हाला जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या किंवा दादाचं उपोषण जर नाही सुटलं सरकारने नाही सोडलं तर आम्ही इथं सामूहिक आम्ही आत्मदान करणार आणि ह्याला जिम्मेदार सरकार राहणार